नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. छान असे सुरेख दिसणारे हे पापड आपण कशापासून बनवले तुम्हाला प्रश्न पडला असेल. हे तिप्पट फुलणारे अगदी खुसखुशीत असे ज्वारीच्या पिठापासून बनणारे पापड आहेत. फक्त आणि फक्त इथे आपण घरात भाकरीसाठी वापरतो त्या ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे मी आणि ज्वारीच्या पिठापासून हे पापड तयार केलेले आहेत. इथे हे जे बाऊल आहे त्या बाऊलने मी मोजून पीठ घेतलेलं आहे ज्वारीचं. रवा गाळण्याची जी चाळणी असते त्या बारीक चाळणीने आपण हे चाळून घ्यायचं आहे पीठ आणि याच भांड्याने आपल्याला दुप्पट पाणी वापरायचं आहे. आता इथे मी 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरं, ओवा आणि अर्धा चमचा पापडखार, चवीनुसार मीठ वापरलेलं आहे. खूप कमी साहित्यात खूप छान असे पापड तयार होतात. आपण आपल्या घरातील कुठलंही भांडं वापरू शकतो. जे भांड्यानी आपण पीठ मोजणार आहोत त्याच भांड्याने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तुम्ही ग्लास, वाटी किंवा कुठल्याही भांड्याचा वापर करू शकता. फक्त जेवढं आपण पीठ घेऊ त्याच्या दुप्पट पाणी वापरायचं आहे. आता इथे मी ज्या बाउलनी पीठ मोजलं त्याच बाउलनी 2 बाउल पाणी गंजामध्ये ओतलेलं आहे. पाणी आता गॅसवरती उकळी आणायसाठी ठेवलेलं आहे मी. याला छान अशी खळखळून उकळी येईपर्यंत आपण हे पाणी गरम होऊ देणार आहोत. आता इथे मी पाण्यामध्ये मीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आता इथे तीळसुद्धा घालून घेणार आहे पाण्यामध्ये. 2 चमचे तीळ घातले. जिरं आणि ओवा आपण नंतर घालूयात. जिऱ्यामुळे आपल्या पापडाचा रंग बदलतो म्हणून जिरं आपण शेवटी टाकणार आहोत. आता पाण्याला उकळी आलेली आहे आपल्या बऱ्यापैकी. आता आपण इथे जिरं आणि ओवासुद्धा घालून घेऊ आणि पीठ टाकायला घेऊया. उकळी आल्यानंतरच पीठ टाकायचं आहे म्हणजे गुठळ्या होणार नाही. तर जिरं पण घातलं मी. पीठ घालून घेते थोडं थोडं करून आणि एकसारखं हलवत राहायचं आहे म्हणजे गुठळ्या होणार नाही. पीठ मिक्स करून घ्यायचं छान. तुम्ही बघत असाल 2 वाट्या पाणी 1 वाटी पिठाला भरपूर झालेलं आहे. परफेक्ट प्रमाण आहे हे. आता इथे आपण शेवटी पापडखार घालणार आहोत. अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे आपल्याला, त्यापेक्षा जास्त नाही. आता छान पीठ मिक्स करून गोळा होईपर्यंत मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता इथे झाकण ठेवून याला एक 5 ते 6 मिनिटाची मी वाफ आणणार आहे. इथे आपण ॲल्युमिनियमचं जाड तळाचं पातेलं वापरायचं आहे. स्टीलचं पातेलं आपण वापरलं तर हे जे पीठ आहे हे तळाला लागू शकते, जळू शकते, म्हणून इथे मी जाड तळाचा गंज वापरलेला आहे. आता इथे झाकण ठेवून याला वाफ काढून घेते मी. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, गुठळ्या नाही आहेत आता.
आता आपण झाकण ठेवू, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. याला वाफ येईपर्यंत आपल्याला एक कॉटनचा कापड घ्यायचा आहे. वाफ आलेली आहे याला छान. 5 मिनिटानंतर चेक केलं मी हे. आता इकडे मी एक कॉटनचा कापड घेतलेला आहे, ते ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला चटके बसणार नाहीत पीठ मळताना. आपण या कपड्यामध्ये हे पीठ घालून मळून घेऊ, कारण हे पीठ गरम असतानाच आपल्याला मळायचं आहे. आता बऱ्यापैकी पीठ मळून वाफवून झालेलं आहे. आता इथे टाकलेलं आहे मी, पाण्याचा हात घेतलेला आहे मी. आता हे पीठ छान कापडाचा वापर करून मी मळून घेते, कारण डायरेक्ट हात आपण लावला तर हाताला चटके बसतील. हे पीठ आपल्याला गरम गरमच मळायचं आहे, म्हणून मी कपड्याचा वापर केला. तुम्ही बघत असाल बऱ्यापैकी गोळा आपला मळून तयार आहे. तर मी पाण्याचा हात घेऊन परत त्याला हाताने एकदा सॉफ्ट करून घेते. आता गोळा तयार आहे आपला. आता हा गोळा आपल्याला लगेचच पापड करायला घ्यायचा आहे. आता इथे एक प्लास्टिकचा पेपर मी अंथरून ठेवलेला आहे. हाताला थोडंसं तेल घेते आणि गोळा तयार करून घेते. पुरी मेकरमध्ये करून घेत आहे मी हे पापड. तुमच्याकडे जर पुरी मेकर नसेल तर तुम्ही पोळपाट लाटण्याचाही वापर करू शकता. तिथे एक प्लास्टिकचा कागद ठेवून तुम्ही पोळपाटावर हे पापड लाटून घेऊ शकता. जितकं जास्त आपल्याला करता येईल तितका जास्त पातळ हा पापड आपण करून घेऊ. अजिबात तुटत नाहीत हे पापड, छान भराभर होतात आणि कितीही पातळ केला आपण तरीही तो छान पसरतो. अशाच पद्धतीचे मी बाकीचेही पापड करून घेते आहे. पहिल्या 1-2 पापडाला आपल्याला तेल लावायचं आहे आणि नंतर तर आपण तेल नाही लावलं तरीही पापड आपला छान होतो, चिपकत नाही. अशाच पद्धतीने मी बाकीचेही पापड तयार करून घेतले. तुम्ही बघत असाल एक बाऊल ज्वारीच्या पिठापासून भरपूर असे पापड तयार झालेले आहेत. आता हे पापड मी उन्हामध्ये कडकडीत एक दिवस वाळवून घेतले. वाळल्यानंतर हे पापड अशा पद्धतीने तयार आहे. तुम्ही बघत असाल किती छान रंग आलेला आहे आणि भरपूर पापड तयार झालेले आहेत आपले. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तळल्यानंतर तिप्पट फुलणारे हे पापड तयार आहे. अगदी तेलामध्ये टाकल्यानंतर याची साईजही वाढते आणि खूप छान खुसखुशीत असे पापड आहेत हे, अगदी हातानेही तुटत आहेत. तुम्हाला तळल्यानंतर तोडून दाखवतेच मी. 2-3 पापड मी तळून दाखवते तुम्हाला. खूप छान पापड तयार आहेत. एक दिवसाचं कडकडीत ऊन दिलेलं आहे याला मी उन्हामध्ये ठेवले तर एकाच दिवसात हे पापड तयार आहेत.
तोडून दाखवते मी तुम्हाला. खूप अलगद असा पापड तुटतो आहे. खूप छान असे पापड तयार आहेत. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पापड नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि माझ्या रेसिपीला लाईकसुद्धा करा.